सर्वांना माझा जय भीम. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले यांचा संयुक्त कार्यक्रम आज आम्ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर, इंदोरा इथे घेत आहोत. 194वी जयंती डॉक्टर आपली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आहे आणि 75 वर्ष ह्या संविधान आम्ही भारत देश जेव्हा ॲक्सेप्ट केलं, स्वीकार केलं, त्याला 75 वर्ष होत आहे आणि हा अमृत महोत्सव, संविधानचा अमृत महोत्सव हा आज आम्ही या ठिकाणी
इसके बाद हम मान्यवरों का स्वागत करेंगे. आज के कार्यक्रम के मुख्य वक्ता माननीय प्रोफेसर.
जोरदार ताली बजाइए.
साजरा करीत आहोत.
तो इसके पश्चात होस्ट
हे आमचं जे असोसिएशन आहे, Employees and Pensioners Association of SC, ST, OBC and Minority Nagpur, ही आमची रजिस्टर्ड बॉडी आहे आणि ह्या नागपूर शहरामध्ये 130 सेंट्रल गव्हर्नमेंटचे ऑफिसेस आहेत आणि ते कुठल्या नाही कुठल्या प्रत्येक जण इथे उपस्थित असणारा श्रोता आहे, कुठल्या नाही कुठल्या
Mrs Veena Chauhan, इनको मैं यहाँ पे आमंत्रित करता हूँ कि अगले कार्यक्रम के लिए
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
डिपार्टमेंटशी निगडीत आहे आणि त्या डिपार्टमेंटचा प्रतिनिधित्व म्हणून आलेले आहे.
तेच नाही होत आहे दोन्ही.
आणि
USB flip नाही होत आहे आणि ते वाला नाही होत आहे.
असा आज आम्ही दिवस निवडला
काय झालं, काय झालं सर?
जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा आमचा जो पे बॅक टू सोसायटी हा जो उद्देश आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि त्यांच्या विचारावर आम्ही पाऊल टाकून एक एक पाऊल आम्ही पुढे टाकत आहोत.
हमारे अनिल सिंगारे सर को सम्मान चिन्ह दिया जा रहा है.
कारण परिस्थिती निर्माण अशी झालेली आहे की 2014च्या नंतर ते आजपर्यंत आम्ही बरेच काही चढाव उतार बघितलेले आहे. अशा प्रकारची लोकशाही आम्ही अजूनपर्यंत बघितली नव्हती आणि अपेक्षा करतो की येणाऱ्या काही काळामध्ये हे अशा प्रकारची हुकुमशाहीचं जे लोकशाही सुरू झालेली आहे त्या हुकुमशाहीला कुठे नाही कुठेतरी फुलस्टॉप द्यायला पाहिजे आणि त्यामुळं पे बॅक टू सोसायटी ह्या माध्यमातून आम्ही आज हा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. ह्या आमच्या असोसिएशनद्वारे आम्ही प्रत्येक वर्षी 2018पासनं प्रत्येक वर्षी 4 हेल्थ कॅम्प घेतोय. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, शहरमध्ये, रुरल भागामध्ये आणि जिथे जिथं आम्हाला असं वाटलं त्या त्या ठिकाणी आम्ही जातोय आणि free of cost medical treatment आणि त्यांचं फ्री चेकअप असे आम्ही कार्यक्रम करतोय. गोरगरीब लोकांना हिवाळ्यामध्ये आम्ही ब्लँकेट्स वाटतोय खेड्यावरती. नागपूर शहरातील बहुत एक बऱ्याचशा शाळांना आम्ही शैक्षणिक सामग्री उपलब्ध करून दिली आहे. इस्पेशली कोविडच्या काळामध्ये आम्ही 1,65,000चं धान्य विकत घेऊन आमच्या या असोसिएशनच्या द्वारे गोरगरीब लोकांना ज्या वेळेला भारत बंद होता, ज्या वेळेला लॉकडाऊन होतं, अशा वेळेला आम्ही आमच्या पद्धतीने पोलिसांच्या सहकार्याने आम्ही हे दान दिलेलं आहे. आणि अशा प्रकारचे जे प्रोग्राम आहेत त्या ह्या एक असोसिएशनचा मी एक फाउंडर सेक्रेटरी आहे. डॉक्टर माधुरी बारसागडे मॅडम डर्मॅटॉलॉजिस्ट आहेत, CGHSला सर्व्हिसला आहेत, त्या अध्यक्ष आहेत. आमच्याकडे पेन्शनर्स सुद्धा आहेत आणि आता सर्व्हिसला जे लोक आहेत असे लोकसुद्धा ह्या संघटनेमध्ये जुळलेले आहेत. आम्ही कुणाकडनं डोनेशन घेत नाही, आम्ही स्वतंत्रपणे कंट्रीब्यूट करतो आमच्या पद्धतीने आणि अशा प्रकारचे मोठमोठे कार्यक्रम आम्ही घेत असतोय. ज्यामुळं गरीब लोकांना जे पे बॅक टू सोसायटी आमचा उद्देश आहे, मग ते शैक्षणिक असो, सामाजिक असो, जे सामाजिक बांधिलकी आमच्यावर आहे, कारण बाबासाहेब होते म्हणून आज आम्ही इथे आहोत. तर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न आम्ही भलेही सुईच्या टोका इतकं का होईना आम्ही तो करत आहोत आणि पुढे देखील करत राहू. आणि सगळेजण नोकरीला असल्यामुळं काही असा वेळ येतो की ते एकत्र येऊ शकत नाही, वर्किंग डे असतो. आणि म्हणून आम्ही आज मुद्दाम 4 तारखेला, कालच सावित्रीबाई फुलेंची जयंती, 4 तारखेला हा संयुक्त रूपाने कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. जय भीम.
सर, काय सांगणार, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात येत आहे.
EPASSOM आमची ही जी संस्था आहे, ही सेंट्रल गव्हर्नमेंटचे सगळे जे एम्प्लॉईज आहेत, पेन्शनर्स आहेत आणि SC, ST, OBC, minority या कॅटेगरीमध्ये येतात, त्या सगळ्यांचे असं हे असोसिएशन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे सांगितलं की तुमच्या कमाईचा थोडासा तरी वाटा त्या समाजाला द्या, त्या हिशोबाप्रमाणे आम्ही पेबॅक टू सोसायटी करत आहोत. आणि जे गरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्याही आता शिक्षणाचा भार हळूहळू कसा आम्ही पोहोचू शकू आणि त्यांना कसं उच्च शिक्षणासाठी पाठवू शकू, त्यांचं शिक्षण कसं पूर्ण करता येईल, याही दृष्टीने आता EPASSOM कामाला लागलेली आहे. आम्ही आतापर्यंत पेबॅक टू सोसायटी करत असताना आम्ही कोविडच्या काळामध्ये जवळपास 1-1.5 लाखाचं साहित्य लोकांच्या घराघरात नेऊन पोहोचवलेल्या गरिबांच्या घरात. आम्ही आतापर्यंत जवळपास 20 आमचे कॅम्प घेतलेले आहेत.
चेकअप कॅम्प आणि त्यांना जवळपास दरवर्षी दरवेळेस आम्ही दसऱ्याच्या दिवशी 1.5 ते 2 लाखाचं औषध आम्ही दीक्षाभूमीला वाटत असतो दरवर्षी. आज हे आमचं आता 5वं वर्ष सुरू झालेलं आहे आणि अशा याच्यामध्ये आम्ही पेबॅक टू सोसायटी करत आम्ही समाजाला एक नवीन दिशा देण्याचं आणि बाबासाहेबांचं राहिलेलं अपुरे कार्य पूर्ण कसं करता येईल यासाठी झटण्याचं आम्ही अभिवचन घेऊन आम्ही या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. आणि EPASSOM हे खूप चांगलं काम करते आहे. मला असं वाटतं की समाजानं अजून एकदा बाबासाहेबांचं ऋणी होण्यासाठी म्हणून बाबासाहेबांनी जे काही आमच्यावर उपकार केले आहेत, बाबासाहेबांनी आम्हाला जे काही दिलेलं आहे ते सगळं देण्यासाठी म्हणून अजून त्याची परतफेड थोडीशी का होईना, खारीचा वाटा का होईना आपण उचलला पाहिजे. या दृष्टीने आम्ही हे काम करतो आहोत आणि शक्य असेल समाजाने पण या दृष्टीने मदत करावी अशीच अपेक्षा या निमित्ताने विचार करतो आहोत. आणि EPASSOM दरवर्षी आता एक अत्यंत मोठा असा एक कार्यक्रम आम्ही दरवर्षी या कन्व्हेन्शन हॉलला मागच्या वर्षीपासून घेत होतो. मागच्या वर्षी आम्ही यादवांना बोलवलं होतं, यावर्षी आम्ही आता डॉक्टर विवेक कुमारला बोलवलेलं आहे दिल्लीवरून. आणि अशीच जी काही मान्यवर व्यक्ती बाबासाहेबांच्या बद्दल एक नवीन विचार लोकांच्या मनामध्ये देऊ शकेल अशी माणसं आम्ही बोलवून तिथे आम्ही त्यांचं स्वागत करून आणि त्यांचे विचार आम्ही जनतेपर्यंत कसे पोहोचतील याचा विचार आम्ही या निमित्तानं करत हे कार्यक्रम करीत आहोत. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
काय सांगणार, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली जात आहे.
आपण सर्वांना माझा जय भीम. माझं नाव शीतल इलमे आहे आणि मी भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण मध्य क्षेत्र नागपूरमध्ये कार्यरत आहे. आज आम्ही इथे इपाझोमच्या मार्फत, EPASSOM म्हणजे Employees Pensioner and Welfare Association Nagpur SC ST अशा या असोसिएशन मार्फत आम्ही हा संविधान दिनाचा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. हा संविधान दिनाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी खूप जोरामोरात साजरा करतो. आम्ही यावर्षी विवेक कुमार सरांना, जे दिल्लीचे प्रोफेसर आहेत, त्यांना इथे आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांना इथे आपलं असं संभाषण म्हणून इथे ऐकायला आम्ही सर्वांना बोलवलेलं आहे. तसं एक नाटकी प्रस्तुतीकरण पण आम्ही इथे दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही संविधानाला एक मानवी रूप दिलेलं आहे आणि त्या मानवी संविधानाने जे पत्रकार लोक आरोप प्रत्यारोप करत होते त्या आरोप प्रत्यारोपाचा त्यांनी उत्तर दिलेलं आणि खूपच चांगल्या तऱ्हेने त्यांनी स्वतःला प्रस्तुत करायचा प्रयत्न केलेला आहे. कारण आजकाल ह्या इलेक्शनच्या याच्यामध्ये वगैरे खूप ऐकायला मिळालेलं आहे की संविधान बदलणार आहे, संविधान असं आहे, संविधान तसं आहे. म्हणजे संविधानावरती खूप दोषारोप करत आपण ऐकत आलेलो आहोत आणि तेच दोषारोप आता या स्टेजवरती आम्ही संविधानाला एक मानवी रूप देऊ आणि त्याला प्रश्न उत्तर करून आम्ही ते घडवण्याचा प्रयत्न करून आणलेला आहे. तरी या प्रसंगी सावित्रीबाई फुले जयंती आणि संविधान दिन निमित्त आपण सर्वांना मी शुभेच्छा देते आणि त्रिवार वंदन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करून आपलं हे बोलणं संपविते. अगदी बरोबर आहे, देण्यातच याव्या. म्हणजे अख्ख्या भारतात जेव्हा आम्ही स्त्रियांची परिस्थिती अगदी दयनीय होती त्या काळामध्ये सावित्रीबाई फुले त्यांनी अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आम्हाला घुंगटमधून बाहेर निघायचं आणि फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरतंच जेव्हा आमचं आयुष्य होतं, त्या आयुष्यामधून त्यांनी आम्हाला शिकवायसाठी प्रयत्न केले, म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. म्हणजे समजा आज त्या नसत्या तर आज मी इथे तुमच्यासमोर कधीच बोलू शकली नसती. खरंच मी कुठेतरी एका कोपऱ्यात कुठल्या तरी गावाखेड्यामध्ये 4-5 मुलं करून त्यांच्यासाठी स्वयंपाक पाणी करून एवढंच मात्र करू शकलेली असती. आज इतकं तुमच्यासमोर एवढ्या लोकांसमोर स्टेजसमोर वर येऊन बोलायला मला मिळालेलं नसतं जर सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले नसते राहिले. म्हणून सावित्रीबाई फुलेंना जर तुम्ही पद्मभूषण देतो असे म्हणत आहेत तर ते द्यायलाच पाहिजे.